सुरुवातीला सगळ्या सोयऱ्यांचा विषय सरकारनं पटलावर घ्यावा, त्यानंतर त्या विषयाची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर, चर्चा झाल्याच्या नंतर तुम्ही आयोग तर स्वीकारलाय मागासवर्ग आयोगाचा, त्यानंतर तो कायदा पारित करण्याचा विषय घ्यावा. कारण त्यासाठी आपण अधिवेशन बोलवलंय, यासाठीही बोलवलंय. तर 5 महिन्यापासून ज्या गोष्टीसाठी लढा आहे, ज्यासाठी समाज संघर्ष करतोय त्या गोष्टी, कारण हा ज्वलंत मुद्दा आहे आणि सरकार काळजी व्हावी, सरकार राज्याचं मायबाप आहे, तर मग जनता आक्रोश कशाचा करती 5-6 महिन्यापासून? तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाली यासाठी मग अगोदर महत्त्व जनतेच्या मागणीला सरकारनं द्यावं आणि उद्या सकाळी अगोदर सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी विधानसभेच्या पटलावरती, अधिवेशनाच्या पटलावरती अगोदर सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची जी अधिसूचना आहे त्याची अंमलबजावणी करा.
आता उद्या विशेष अधिवेशन आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आणि सगळ्या जाती जमात सगळ्यांना वाटतं, सरकारला वाटतं, विरोधकांना वाटतं की हा लढा, हा संघर्ष थांबणार कधी? त्याचं उत्तर तुमच्याकडून काय असेल?
हा लढा थांबणार, परंतु जे कुणबी नोंदी मिळाल्या बांधवांना आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्याअंतर्गत मिळालेल्या नाहीत राज्यात, त्या मराठा बांधवांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्याच नोंदीच्या आधारावर सरकारनं आरक्षणाचा लाभ देण्याचं ठरवलंय. म्हणूनच त्यावेळेस त्यांच्या मंत्री महोदयांनी आणि आलेल्या शिष्टमंडळानं सगळे सोयरा हा शब्द नेला होता. त्या शब्दाला त्याला 4 महिन्यापासून त्यावरती सरकार काम करतं, 4 महिन्यापासून एका शब्दावरती. मग आता विशेष अधिवेशन आपण बोलवलंय, त्या आम्ही दिलेल्या सगळ्या सोयऱ्यांच्या व्याख्यासह त्याची अंमलबजावणी सरकारनं करावी. आणि ज्यावेळेस ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली नाही आणि ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली त्याच्या आधारावर आम्ही एक प्रमाणपत्र न नोंद मिळालेल्या मराठ्यांच्या म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचं बघू, एक प्रमाणपत्र त्या दिवशी आम्ही विचार करू.
अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर तुमच्याशी काही शिष्टमंडळ फोनवर प्रत्यक्ष तर आम्हाला काही दिसलं नाही, काही सांगितलेलं आहे का सरकारने, काही या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत वगैरे वगैरे?
नाही, अजिबात कोणी सांगितलेलं नाही, सरकार नाही, कोणी नाही, कोणाचं शिष्टमंडळ येत नाही, जात नाही, काय नाही, काय नाही, काय. कारण शेवटी आता चुका झाकवायच्या कशा हे सुद्धा मोठा प्रश्न असतो. कारण पहिल्या दिवसापासून त्यांनाच वेळ दिलाय, माझ्या समाजाची माझी काहीच चूक नाही, ते म्हणतील तसं आत्तापर्यंत आम्ही केलेलं आहे. मग आता इकडं आल्याच्या नंतर आम्ही प्रश्न विचारतोय, काय चूक करतोय? मराठा बांधव प्रश्न विचारतोय, काय चूक करतोय की तुम्हाला वेळ दिला, तुम्ही देतो बोलले, मग 5-5 6-6 महिने का झाले? त्यामुळे ते येत नाहीत. त्यामुळे काय असतं, लय खरं बोललं की ते माणूस नको असतो प्रत्येकालाच, प्रत्येकालाच म्हणतो मी तुम्हाला, म्हणजे आपल्या कुटुंबातल्या माणसाला सुद्धा त्याची चूक झाकवायसाठी तो खोटं बोलणार आणि त्याला वाटतं आपणही बोलावं, आणि आपल्याला तसं चालत नाही, आपलं कुटुंब परिवार आहे, त्यामुळं शक्यतो खरं बोलणं हे माणसाला त्रासदायक आहे. मग त्यांच्यासाठी खरं न बोलणं म्हणजे बाजूला जाणे, अमुक करणे, तमुक करणे, असे हे प्रकार भरतात. परंतु समाजासाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत, माझा श्वास शेवटचा आहे तोपर्यंत मी खरंच बोलणार, समाजाला खरं तेच सांगणार, सरकार काय म्हणलंय तेही सांगणार, कोण कोण काय म्हणलंय तेही सांगणार, म्या काय केलं तेही सांगणार. पण समाजाला न विचारता किंवा समाजाला दुखून कोणाचं मन राखण्यासाठी मी नाही खोटं बोलू शकत.